केंद्रीय गृहमंत्री दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक होण्याची शक्यता. महायुतीवर खडसेंचा टीकेचा सूर कायम. राज्यात जनता त्रस्त, मविआचे सरकार यावे. भाजपात प्रवेशासाठी इच्छुक खडसेंचे सूर बदलले. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. राज्यभरातील नागरिक मायानगरीत पोहोचले. राजकीय नेत्यांसह कलाकारही दर्शनाला. दगडूशेठ गणपती समोर सामूहिक अथर्व शीर्षचं पठण. अथर्व शीर्ष पठण मध्ये हजारो महिला सहभागी. दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप. मुंबईकर गणेश भक्तांसाठी खुशखबर. रविवारी कोणताही रेल्वे मेगा ब्लॉक नाही. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक नाही.